Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला तालुक्यामध्ये दहा मंडळ स्तरावर जात, रहिवासी, उत्पन्न असे विविध शासकीय दाखल्यांसाठी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी शिबिरांचं आयोजन केलं आहे, अशी माहिती माननीय श्री संतोष कनसे, तहसीलदार सांगोला यांनी दिली. महसूल विभागाने छत्रपती शिवाजी महाराज स्व अभियानांतर्गत हा उपक्रम सुरू केला आहे. सदर शिबिरात भटक्या विमुक्त जमाती आणि अनुसूचित जमातीमधील नागरिकांसाठी जातीचे दाखले, उत्पन्न दाखले, अधिवास दाखले इत्यादींचं वाटप करण्याबाबत विशेष भर दिला जातोय. तसेच यात शिबिरात तृतीयपंथी, एकल पद्धतीने राहणाऱ्या महिला, त्याचप्रमाणे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील स्त्रियांसाठी, महिलांसाठी सामाजिक न्याय विभागाच्या संजय गांधी योजना आणि इंदिरा गांधी अर्थसहाय्य योजनेसाठी अर्ज भरून घेतले जाणार आहे. अशा लाभार्थ्यांनी सदर योजनेत अर्ज भरून देण्याबाबत सातही आवाहन करण्यात येते. महाराष्ट्र शासन अंतर्गत सांगोला तालुक्यातील जनतेसाठी सुलभ पद्धतीने विविध प्रकारचे दाखले मिळवण्यासाठी दरवर्षी दाखल्यांसाठी होणारा विलंब, तहसील कार्यालयात होणारी गर्दी आणि वेळेवर दाखले न मिळाल्याने विद्यार्थ्यांना होणारा त्रास या पार्श्वभूमीवर शिबिरे घेतली जात आहे. सदर शिबिर मंडळ स्तरावर दहा ठिकाणी आयोजित केले आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस विद्यामंदिर हायस्कूल कोळा, चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस विद्यामंदिर हायस्कूल नागझरा, ग्रामपंचायत कार्यालय वरशेड शिवणे, जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा जवळा, श्रीराम विद्यालय हातीद, ग्रामपंचायत हॉल संगेवाडी, ग्रामपंचायत कार्यालय घेरडी, इंग्लिश स्कूल सांगोला, ग्रामपंचायत कार्यालय सभागृह महूद बुद्रुक, अंबिका मंदिर तलाठी कार्यालयाजवळ सोनत. तरी सर्व नागरिक आणि विद्यार्थ्यांनी सदर शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन तहसीलदार संतोष कंसे यांनी केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.